नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, आम्ही आलोय आरेवाडी बनामध्ये आणि इथं आल्यानंतर मंडळी का नाही देवदर्शन वगैरे झाल्यानंतर मस्तपैकी आज देवदेवचा कार्यक्रम आहे आणि देवदेव म्हटल्यानंतर आपल्याला माहिती आहे इकडं आज कंदुरीचा बेत होणार आहे. त्यामुळं झणझणीत मटण रस्सा सुक्का आणि मस्तपैकी का नाही ज्वारीच्या भाकरीचा झकास बेत आज या कार्यक्रमानिमित्त होणार आहे. त्यामुळे मंडळी शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि आज हा सगळ्या स्वयंपाकाची जबाबदारी कारभारणीवर आलेली आहे. त्यामुळं बघूयात कसं आजचा स्वयंपाक होतोय आणि काय. चला तर मग सुरुवात करूयात.
तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आहे ना मोठ्या एका पातेल्यामध्ये आहे ना आपण mutton घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर muttonला आहे ना आपल्याला आता हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. चांगलं असं आपल्याला खालीवर करून आहे ना आपल्याला हळद आणि मीठ लावून घ्यायचं आणि हळद मीठ लावून आहे ना आपल्याला ते बाजूला ठेवायचं. आणि आपल्याला आहे ना चुलीवरती चांगलं असं जाळ लावून आहे ना एक पातेलं ठेवायचं, मोठंच पातेलं ठेवायचं. तेल चांगलं असं गरम करून आहे ना त्यामध्ये आपल्याला आहे ना लसणाचं फोडणी द्यायचं आहे आणि चांगलं असं लालसर होईपर्यंत आपण लसूण आहे ना परतून घेऊया. तर आता लसूण सुद्धा चांगलंसं परतलेले आहे. तर आता आपण यामध्ये ना हळद आणि मीठ लावून घेतलेले mutton घालूया आणि पूर्ण आपल्याला mutton आहे ना पातेल्यात खाली चिटकू नये म्हणून पूर्ण आपल्याला आहे ना खाली वर करून आहे ना mutton चांगलंसं फिरवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आहे ना थोड्या वेळासाठी आहे ना muttonला आहे ना चांगलंसं पाणी सुटायला पाहिजे, त्यासाठी आपण आहे ना वरती झाकण लावून ठेवायचं आहे थोड्या वेळ. आणि थोड्या वेळानंतर आपल्याला परत झाकण काढून बघायचं आहे आणि मीठ घातल्यामुळे चांगलंसं पाणी सुटते आणि त्याच पाण्यामध्ये आहे ना आपल्याला थोडंफार mutton शिजवून घ्यायचं आहे. आणि थोडंफार mutton शिजले की त्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून आहे ना चांगलंसं mutton शिजवून घ्यायचं आहे. तर आपण चुलीत आहे ना चांगलंसं जाळ लावून आहे ना mutton शिजवून घेतलेले आहे.
थोडंफार शिजले वाटतं,
हा.
चांगलं पाणी पण सुटले,
हम्म.
मीठ वगैरे घातल्यामुळे पाणी सुटते.
हो
त्या पाण्यामध्ये थोडंफार शिजलं ना म्हणजे चवीला चांगलं लागतं.
होय.
होय, त्यामुळे लगेच पाणी घालायचं. आता आपण पाणी घालूया ना, गरम पाणीच घालायचं, गार पाणी वगैरे घालायचं. बस का? सगळं एकदा खालीवर करून घेऊया आणि
तर चांगलं असं मटणसुद्धा शिजलेले आहे. तर आता आपल्याला सुक्का आणि रस्सा वेगवेगळं बनवायचं आहे.
काय लाईट.
त्यासाठी आपण आहे ना सुक सुक्कासाठी आहे ना आपण हे मटण सगळं हे ह्यातलं पोडी आहे ना आपण बाजूला काढून घेऊया. दुसऱ्या पातेल्यात आपल्याला सुक्कं बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण सगळे यातलं पो पोडी आहे ना काढून घेते.
तर मंडळी आता फोडा काढून घेतलेला आहेत, आता रस्सा काढून घेऊया यातला आता. तर मंडळी आता आपण तेल घालूया. आता आपण सुक्क बनवणार आहे. तर मंडळी आता तेल एकदम कडक झालेलं आहे, आपण घालूयात आता याच्यात कांदा.
आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, लालसर होईपर्यंत.
मस्त.
हे बघा आता कांदा थोडासा परतलेला आहे. आता आपण अगोदर आहे ना चिकन शिजून घेताना त्यामध्ये आलं लसूण घातलं होतं आणि थोडंसं राहिलेलं आहे ते सुद्धा आपण आहे ना चिकन मध्ये थोडंसं घालायचंय आणि चांगलंसं आपल्याला परतून घ्यायचंय. आणि कांदा परतल्यावरच आपल्याला ना आलं लसूण घालायचं, अगोदर घालायचं नाही, म्हणजे ते सगळं आहे ना पूर्ण असं करपून हे जाते पूर्ण. त्यामुळे आहे ना असं आपल्याला कांदा परतल्यावरच आपल्याला आलं लसूण घालायचं आणि पूर्ण आहे ना आलं लसणाचा कच्चेपणा जाऊसपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचंय. हे बघा आता कांदा परतलेले आहे. आता आपण घरातले आहे ना हे जिरं पावडर बारीक करून आणलेले आहे ते घालूया. आणि यामध्येच आहे ना आपण तीळ सुद्धा बारीक करून आणलेले आहे ते घालायचं आपल्याला. तीळ वगैरे भाजून आहे ना आपण ते बारीक करून आणलेले आहे. हे बघा आता आपण जिरं पावडर वगैरे चांगलं असं परतून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये आहे ना खोबरं बारीक करून आणलेले आहे ते घालूया. पूर्ण असं आहे ना खोबरं बारीक झालेले आहे, तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत. आता आपण आहे ना खोबरं चांगलं असं आपण या मसाल्याबरोबर परतून घेऊया. म्हणजे आपण अगोदर असा मसाला परतून घेतल्यामुळे ना मस्त तरी पण येतोय आणि मसाला सुद्धा चांगला असं परतला जातोय. त्यामुळे अगोदर आपण मसाला घालून परतून घ्यायचं आणि नंतर आहे ना आपल्याला खोबरं घालून चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हे खोबरं आहे ना पूर्ण असं तेल सुटायला पाहिजे, असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या डंकामध्ये कुठलेला आपले घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मसाला मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण आहे ना खूप चविष्ट आहे. आणि पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे दोन्ही पदार्थाला मसाला चालतो. आणि तुम्हाला पण गावाकडची टेस्ट चव पाहायचं असेल तर आपला गावाकडची टेस्ट मसाला आहे ना वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. हेच आपण मसाला आहे ना इथं घालणार आहोत. हे बघा आता मसाला घालते.
आणि चांगलाच आपण आहे ना हे मसाल्याबरोबर आपण हे सुद्धा परतून घेऊया. हे बघा, आता आपण ह्यामध्ये mutton शिजून घेतलं ना त्या पाणी आपल्याला ह्यामध्ये घालायचंय. एक तांब्यावर मी पाणी घातलेले आहे आणि हे पाणी घालून आहे ना आपल्याला चांगलंच हे मसाला सगळं शिजून घ्यायचंय. पूर्ण आहे ना असं तेल सुटायला पाहिजे. सगळा मसाला चांगलंसं शिजलं ना म्हणजे आपलं सुक्का सुद्धा चांगलंसं तयार होतंय. एक पाच मिनिटं आपण हे शिजवून घेऊया. आता मसाला चांगलंसं परतलेले आहे. आता आपण mutton शिजून घेतलं ना ते आपल्याला आता फोडी ह्यामध्ये घालायचं. असं थोडं थोडं घालून आहे ना पूर्ण आपल्याला मसाल्यामध्ये हे परतून घ्यायचंय. अं,
आता
हम्म. पूर्ण आता आपल्याला मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचंय. आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला वापरल्यामुळे तुम्ही बघू शकताय मस्त कलर पण आलेले आहे तर्रीवाला. सुका तयार झालेले आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि आपल्याला रस्सा तयार करून घ्यायचंय. आज ना तर आता आपल्याला ना mutton रस्सा करायचा आहे, त्यासाठी आपण तेल घालूया.
मस्तपैकी सुक्क तयार झालं. आता मस्त आपल्याला झणझणीत असा रस्सा बनवायचा आहे.
होय. हो, एक अर्धा लिटर भर आपल्याला तेल घालायचं आहे.
थोड्याच वेळात. हा,
हम्म, आता आपण ते mutton शिजून घेतलं ना त्याचं पाणी आहे आळवणी, त्यामुळे आपल्याला तेल कमी वापरायचं. ते घ्या हो, मसाला घ्या.
कारभारने तेल गरम झाले का बघ.
हो झाले झाले. आता आलं लसूण घालते. आता जिरा पावडर घाला.
जरा पावडर
हो हो घाला. आणि इकडे तीळ पण, तीळ पावडर पण घालूया. आणि चांगलाच आपण हे परतून घेऊया. हे बघा, आता आपण खोबरं घालूया बारीक करून आणलेला. चांगलाच आपल्याला मसाला आहे ना परतून घ्यायचा आहे. आता आपण आहे ना मसाला चांगलासा परतलेला आहे. आता आपलं घरचं कांदा लसूण मसाला घालूया. तुमच्या आवडीनुसार आहे ना तुम्ही घालू शकताय. जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकताय. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना ते पाणी काढून घेतलं होतं ना मटणाचं, ते घालूया आणि चांगलासा आपण हे मसाला आहे ना परतून घ्यायचा. एक तांब्या घातलेले आहे. आता आपण हे मसाला चांगलासा आपण शिजवून घेऊया.
अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या डंकामध्ये कुठलेला आपले घरगुती मसाला आहे. तर्रीचं लाल मिरची पावडर हे फक्त आहे ना आपण जास्त असं कार्यक्रममध्ये वगैरे आपण रस्सा वगैरे केला ना त्याला चांगलं असं तर्री येण्यासाठी ना आपण हे तर्रीचं मिरची पावडर वापरतोय. आता आपण हे मटणाच्या रस्सामध्ये ना आपण हे तर्री मिरची पावडर वापरणार आहोत. हे बघा, आता आपण हे मिरची पावडर घालूया तर्रीसाठी. मस्त क-, तर्री येतोय हा मिरची पावडर वापरल्यामुळं. आणि आपण जास्त कार्यक्रम वगैरे करणार असेल ना त्यावेळी आपल्याला सगळेजण तरी बघतात, तरी आले का नाही वरती, त्यासाठी आपण आहे ना मिरची पावडर वगैरे वापरायचं, म्हणजे चांगलं असं तरी येतोय. हे बघा, आता मसाला ना चांगला असं आहे ना शिजलेले आहे, मस्त तर्री पण आलेले आहे. आता आपण यामध्ये ना शिजून घेतलं होतं ना ते आणि पाणी आहे ते घालूया. बघा, आता आपण एवढं आणि पाणी घातलेले आहे. अजून आपल्याला रस्सा हवा आहे त्यासाठी आपण पाणी वापरणार आहोत. हे बघा, आता झाकण काढूया. अजून आपल्याला रस्सा वाढवायचा आहे त्यासाठी आपण पाणी घालणार आहोत. ते पण द्या. आपल्याला रस्सा किती पाहिजे ना तेवढं आपल्याला पाणी वाढवायचं आहे. हे बघा, आता पाणी घातलेले आहे. तर आपण सगळं एकदा आहे ना हलवून घेऊया. हे बघा, आता आपण हे चांगलंच आहे ना उकळेपर्यंत ठेवायचं. हे बघा, आता आपण इकडे रस्सामध्ये पाणी तर वाढवलेलेच आहे आणि इकडे आपलं सुक्कं तयार आहे. त्यामधलं आपल्याला ते तर्री होतं ना त्यामधलं आपलं थोडंसं काढून घ्यायचंय आणि रस्सामध्ये घालायचंय, म्हणजे रस्स्याला सुद्धा आहे ना चांगलंसं चव उतरेल. त्यासाठी आपण थोडंसं तर्री घालूया. मस्त आलंय तर्री. आता आपण हे चांगलंसं शिजवून घेऊया. आणि यामधलं आपण सुकं तयार करून घेतलं होतं ना त्यामधलं एक चमचाभर आपण रस्सामध्ये सुकं घालूया. हे बघा, आता आपण झाकण काढूया आणि यावरती आहे ना आपल्याला कोथिंबीर घालूया. बघा, आता कोथिंबीर घातलेली आहे. अजून एकदा मी आहे ना सगळं एकजीव करून घेते. देशी कोथिंबीर आहे. आता आपण हे चांगलंसं शिजवून घेऊया. आणि आपण इकडं रस्सामध्ये तर आता, अ, कोथिंबीर घातलेलीच आहे. आता आपण इकडं सुक्कामध्ये सुद्धा आहे ना आपण हे कोथिंबीर घालणार आहोत.
वरून असं घालायचं म्हणजे मस्त लागतो. देशी कोथिंबीर आहे, सुगंध पण खूप छान सुटतोय. आपण आहे ना सगळे एकजीव करून घेऊया.
घरगुती चटणीमुळं हे बनवलेलं जी साहित्य आहे, एक नंबरचं मटण झालेलं आहे. मी आज आरेवाडीमध्ये जेवायला आलेलो आहे. एक नंबरचं मटण झालेलं आहे, घरगुती चटणीमुळे झालेलं आहे. आमचे हे बंधुराजांनी एवढी चटणी एक नंबरमध्ये बनवलेली आहे.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.